अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी प्लास्टिक फुलावरती आणि कृत्रिम फुलावरती बंदीचा विषय सभागृहामध्ये चर्चेला होता.
कोणाला देत नाही.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यातून फार मोठ्या प्रमाणावरती साधारणतः दहा ते पंधरा हजार शेतकरी आज उद्या सकाळी या ठिकाणी आजपासून उद्या सकाळपर्यंत आझाद मैदानावरती येत आहेत.
आता लक्षवेधी चालू करा.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं होतं बैठक घेतो आणि त्याच्यावरती निर्णय देतो.
सांगतो
अध्यक्ष महोदय, ही फुलं कृत्रिम फुलं अत्यंत घातक अशा पद्धतीच्या रंगात तयार केलेली आहेत.
तसं नाही, हे फक्त चर्चा चालू असते त्याचा सिक्वेन्स ठरवतं, औचित्य ह्याच्यावरनं ठरत नाही, औचित्य बॅलेट प्रमाणेच आहे.
काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी जी चर्चा झाली, मंत्री महोदय भरतजी गोगावले या ठिकाणी आहेत, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट निर्देश दिले की राज्य सरकार हे संपूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूने आहे, त्यामुळं त्याच्यावरती बंदी घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं दोन हजार कोटीचा फायदा होणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी मंत्र्यांना विनंती करतो की आपण आपला निर्णय जाहीर करावा.
चला मंत्री महोदय काय म्हणतायत विचारा.